नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर बी सी टेकच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर बहुप्रतीक्षित असलेली झेड पी एक्झाम, जे उर्वरित पदे बाकी होते, त्याचं वेळापत्रक हे आज जाहीर झालेलं आहे. तर यामध्ये फक्त नॉन पेसाचीच भरती होणार आहे. पेसामधील जे जिल्हे आहेत त्याच्या जागा ह्या भरल्या जाणार नाहीत. त्याचं कारण म्हणजे पेसा संदर्भात एक कोर्ट जी सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे, त्यामुळे या भरतीसाठी विलंब होत आहे. त्यामुळे फक्त नॉन पेसा डिस्ट्रिक्टमधील ही चार पदे आहेत, त्याची एक्झाम ही होणार आहे. तर यामध्ये एकूण चार पदासाठी ही एक्झाम होणार आहे. यामध्ये हेल्थ वर्कर मेल म्हणजे आरोग्यसेवक पुरुष, त्यानंतर आरोग्यसेवक पुरुष हंगामी कर्मचारी, त्यानंतर झेड पी एन एम म्हणजे ॲक्झिलरी नर्स मिडवाईफ आरोग्यसेविका महिला आणि त्यानंतर ग्रामसेवक, अशा चार पदासाठीची ही परीक्षा होणार आहे. तर यामध्ये जे नॉन पेसा डिस्ट्रिक्ट्स आहेत त्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये ही फक्त परीक्षा होणार आहे. या जिल्ह्यामधील पदच ही भरली जाणार आहेत आणि यामध्ये जे जिल्हे नाहीत ते पेसा क्षेत्रामध्ये येतात, त्यामुळे त्या जिल्ह्यातील परीक्षा ही होणार नाही. यासाठीचं स्वतंत्र वेळापत्रक हे नंतर जाहीर केलं जाईल. त्यामुळे सर्वांनी आपल्या अभ्यास सुरू ठेवावा आणि ज्यांची परीक्षा आहे त्यांनी आपल्या अभ्यासामध्ये गती आणावी. या पदासाठीचे जे हॉल तिकीट्स आहेत ते लवकरच उपलब्ध होतील. त्यामुळे सर्वांनी आपला अभ्यास सुरू ठेवावा. सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.